नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri Doctor या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रथमतः आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर Agri Doctor या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. चला तर आज आपण बघूया की या म मधल्या पिरियडमध्ये मी डाळिंबाला कोणते स्प्रे घेतलेले आहे. तर पहिलं तर मी आपल्याला दाखवतो माझे डाळिंब कशा पद्धतीने फ्रूट दाखवत आहे. तर आपल्या स्क्रीनवर दिसत असेल हे अशा प्रकारे कळी निघत आहे माझ्या डाळिंबाची, हे आपण बघू शकता. एकदम बारीक गुंज दिसत आहे. तर अशा प्रकारे माझी कळी चांगल्या प्रकारे दिसून येत आहे. तर या मधल्या पिरियडमध्ये मी त्या पिकाला एक चौदा तारखेला जे आहे तर कॅल्शियम, बोरॉन आणि अमिनो ॲसिड असणार एक कॅल्बी नावाचं ॲग्रिकॉनचं औषध आहे, त्याचा स्प्रे घेतला होता. त्यानंतर काल काल जे आहे तर मी त्यामध्ये कालच्याला आपल्याला थोडंसं कोळी, थोडा आता नवीन आगरी निघत आहे, आपली कळी निघत आहे, त्यावर आपल्याला मावा, काही तुडतुडे, काही बाकीची गोष्टी दिसून येण्याचे चान्सेस वाटत होते. त्या हिशोबाने मी मग परत त्याला कालच्याला एक स्प्रे घेऊन टाकला, परत एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून, परत आपल्याला ताण होऊ नये त्यासाठी. त्या प्रिव्हेंटिव्ह स्प्रेमध्ये आपण सुलेमॉन, ओबेरॉन आणि अँट्राकॉल घेतलेला आहे. तर हे तिन्ही बी आपल्याला स्प्रे घेणं जरुरीचे आहे, कारण की हवामान तसं नाही आहे. परत आपल्या पिकावर जर कोळी पडली किंवा मावा पडला तर आपली प्रॉब्लेम वाढत जातात. त्यासाठी आपण आधीच एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून एक स्प्रे घेऊन टाकला तर चालून चालून जातो, चांगला बी असतो. कारण की परत कोळीनं जर अशी छोटी छोटी आपली जी कळी निघत आहे या कळीवर जर एकदा ते आपल्याला काही इतर डोळ्यांनी दिसत पण नाही, अशा कळीवर जर एकदा कोळी फिरून गेली तर ती कळीच निघण्याला आपल्याला खूप त्रास होतो. म्हणजे ती कळी कोळी जी आहे तर ती कळीच्या बारीक निघणाऱ्या गुंजला चाटून जाते म्हणा किंवा खाऊन जाते. त्यानंतर आपण चौक्यातून वाट बघत असतो कळी निघण्याची, पण चौक्यातून काही कळी निघत नाही, कारण की ती कळी ऑलरेडी कोळीनं खाऊन घेतलेली असते. त्यासाठी आपल्याला कोळी नियंत्रणासाठी ओबेरॉन घ्यायचं आहे. आणि सुलेमॉन जे आहे तर आपल्याला मावा जे आहे तर चिकट मावा, हिरवा मावा, कोणताही मावा असो, ते मावा कंट्रोल करण्यासाठी आपल्याला त्यामध्ये सुलेमॉन घेऊन टाकायचं आहे. आणि अँट्राकॉल बुरशीनाशक आपल्याला हवामानानुसार आपल्याला प्रत्येक डाळिंब पिकामध्ये बुरशीनाशक कोणतेही घेणं जरुरीचं असतं. त्यामुळे मी अँट्राकॉल हे तिन्ही औषधं बाहेर कंपनीतले भारीतले घेऊन टाकले, कारण की आपल्याला कळी निघण्याच्या टायमिंगमध्ये आपल्याला कोणतेही रिस्क नको आहे. त्यासाठी आपण पूर्ण भारीतले औषधं घेऊन टाकले आहे. हे अशा प्रकारे बघा कळी दिसून येत आहे. हे बघा, ती आणखीन एक दहा पंधरा दिवसांनी टोटली चांगल्या प्रकारे कळी दिसून जाईल. मोबाईलच्या स्क्रीनमध्ये ती एवढी काही क्लिअरली दिसत नाही आहे, कारण जी मोठली झाली आहे, जी बाहेरून लांबून दिसते तीच मोबाईलच्या स्क्रीनमध्ये दिसत आहे आपल्याला. छोटली कळी जी पाल्यांच्या मध्ये आहे ना ती आपल्याला एकदम प्रॉपरली कळत नाही, दिसत पण नाही. तर त्यासाठी आपण हा स्प्रे घ्यावा. त्यानंतर आजच्याला जे आहे तर आज अठरा तारीख आहे, मला पाणी द्यायचं आहे, तर मी ड्रीपद्वारे त्याला आज परत ड्रीपने खतं सोडणार आहे. तर खत कोणते सोडणार आहे ड्रीपने, तर आपण ड्रीपने त्याला फेरस, बोरॉन आणि झिंक हे तिन्हीचं कॉम्बिनेशन आपण देणार आहे. हे तिन्हीचं कॉम्बिनेशन प्रत एका एकरासाठी आपण झिंक अर्धा किलो, बोरॉन अर्धा किलो, फेरस अर्धा किलो असे तिन्ही बी अर्धा अर्धा किलो आपल्याला द्यायचे आहे. हे आपल्याला फुटणीसाठी मदत करणारे तिन्ही बी डोस आहे, जेणेकरून आपल्याला कोणत्याही झाडामध्ये कशाची कमतरता असली तर आपली कळी निघणे तर टाईम लागतो किंवा उशीर होतो किंवा निघत नाही. त्यासाठी आपण व्यवस्थित प्रकारे सारे झाडाला जे लागणारे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहे, खताचे जे डोस आहे ते त्या प्रमा प्रमाणात त्याला जेवढे लागते तेवढे आपण पुरवठा करणार आहे. चला तर आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.